लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणाऱ्या महिलांकडून पैसे घेणारा तलाठी निलंबित. AMRAVATI जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी तुळशीराम कंठाळे हे लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी महिलांकडून पन्नास रुपये घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांकडून या व्हिडिओची शहानिशा करण्यात आली होती. या प्रकरणात तलाठी तुळशीराम कंठाळे याला निलंबित करण्यात आले असल्याची माहिती AMRAVATIच्या जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आहे. तसेच या तलाट्यावर फौजदारी कारवाई देखील केली जाणार आहे. लाडकी बहीण योजना ही राज्याची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेसाठी तातडीनं कागदपत्र उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहेत.
सर, एक सेकंड सर.
हां. सर, AMRAVATI जिल्ह्यातल्या वरुड तालुक्यात एक तलाठी जो आहे तो पन्नास रुपये मागतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तुमच्यापर्यंत तो पोचला काय आणि प्रशासन यावर काय कारवाई करणार आहे?
कालपासून एक AMRAVATI जिल्ह्याच्या वरुड तालुक्यामधला एक व्हिडिओ व्हायरल होत होता, ज्याच्यात एक तलाठी अ, पैशाची मागणी अ, क- करत होता. त्याची शहानिशा करण्यात आली आहे, चौकशी करण्यात आली आहे. तहसीलदार एस डी एम मार्फत त्याची चौकशी झाली आणि त्याच्यात तथ्य आढळला, म्हणून त्या तलाठीला आता सस्पेंड करण्यात येत आहे, करण्यात आलेलं आहे आणि त्या तलाठीवर एफ आय आरसुद्धा करण्यात येत आहे, कारण की एक गंभीर प्रकरण आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक महत्त्वाकांक्षी योजना आहे शासनाची, त्याच्यात महिलांना लाभ मिळणार आहे आणि त्यांना एक अ, आधार मिळतो ह्यामुळे. आणि त्यांना ह्या योजनाचा लाभ घेण्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्स घेण्यामध्ये घेण्यासाठी किंवा त्यांना अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही याच्यासाठी आम्ही सक्त सूचना आमची यंत्रणा दिली आहे. तहसीलदारांना सूच सूचना देण्यात आली आहे की दाखले देण्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई किंवा विलंब नाही नाही झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना नाही झाला पाहिजे.
महिलांना काय आवाहन करणार सर आपण?
महिलांना आवाहन करायचे आहे की जे महिला पात्र आहे या योजनासाठी त्यांनी अ, पुढे येऊन अर्ज करायचे आहे. हे अर्ज ते अंगणवाडीमार्फतसुद्धा करता येते किंवा गावात सेतू केंद्र आहे, आपले सरकार केंद्र आहे, त्याच्यातसुद्धा करता येते. ह्या योजनांतर्गत त्यांना जे काही दाखले लागतात, जर त्यांच्याकडे दाखले आहे तो तत्काल अर्ज करण्यात यावे. दाखले नसेल तो सेतू केंद्रावर किंवा आपले से सरकार केंद्रावर त्यांनी अर्ज करावे. आमची यंत्रणा सक्त सूचना सूचना आहे की हे दाखले त्यांना तत्काल उपलब्ध करून दिले जाणार आहे. या का ह्याची कालावधी एक ते पंधरा जुलैपर्यंत रजिस्ट्रेशनची कालावधी आहे. या दरम्यान त्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना पहिला हप्ता मिळून जाईल. याच्यानंतरही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू राहणार आहे. मात्र आपला उद्देश आहे की ह्या दरम्यान जास्तीत जास्त महिलांना रजिस्ट्रेशन करून घ्यावे, फॉर्म भरून घ्यावे.
सर, अ, महिलांची आता मोठी गर्दी होत आहे, महिलांचा कालावधी कमी आहे, तसं तुम्ही काही अ, सरकारकडे काही महिलांची मागणी समजा ते जिल्हाधिकारी म्हणून काही पाठपुरावा करणार आहात का?
आता कालच आमची व्ही सी झाली आहे शासनासोबत, मंत्री महोदयांनी व्ही सी घेतली होती आणि ह्या योजनासंदर्भात अजूनही चर्चा चालू आहे की लोकांना जे लोकांना सोयीस्कर करण्यासाठी अजून काय काय चेंजेस करता येते, कदाचित अजून पुढे चेंजेस येऊ शकतात. लेकिन सध्या आमचा उद्देश हेच आहे की या योजनामध्ये लाभार्थींची संख्या खूप जास्त आहे, म्हणून गर्दीसुद्धा होत आहे. लेकिन ज्यांनी अर्ज केला, ज्यांना दाखला पाहिजे त्यांना प पंधरा जुलैपर्यंत पर्यंत किंवा त्याच्या पूर्वी दाखला नक्की देण्याचा आमचा मानस आहे आणि उद्देश आहे. त्याच्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा काम करत आहे.
सर, आता गर्दी वाढल्यामुळे डोमिसियल असेल किंवा उत्पन्नाचा दाखला या कागदपत्र मिळवण्यासाठी, दाखले मिळवण्यासाठी वेळ लागणार असल्याचं महिलांचं म्हणणं आहे. त्यामुळं आठ ते दहा दिवस वेळ जाऊ शकतोय काय काय कागदपत्राला, त्यामुळं मुदत वाढवली पाहिजे असं देखील म्हणणं आहे.
तर जे मागणी आहे ते सुद्धा शासनाला कळवण्यात आलेली आहे आणि असं नाही की पंधरा जुलैपर्यंतच त्यांना रजिस्ट्रेशन करता येते, ह्याच्यानंतरही रजिस्ट्रेशन चालू राहणार आहे. रजिस्ट्रेशन कधी बंद होत नाही आहे. लेकिन आपला उद्देश आहे की पंधरा तारखेपर्यंत सर्वांचा करून घ्यावे, ज्यांना जेणेकरून त्यांना लवकर लाभ मिळेल. लेकिन त्याच्यानंतरही त्यांचं रजिस्ट्रेशन करता येते आणि जे लोकांची मागणी आहे, महिलांची मागणी आहे, ते सुद्धा शासनाला कळव करण्यात आलेली आहे.